शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यभरातील शेतकऱ्यांना बैलपोळानिमित्त आवाहन केले होते. बैलपोळ्यात बैलांची सजावट न करता बैलांच्या दोन्ही पाठीवर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी अमरावतीच्या वलगाव येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे स्लोगन लिहून राज्य आणि केंद्र सरकारचा निषेध केला. संघर्षाचा पोळा आणि कर्जमुक्तीचा पोळा हा नारा बच्चू कडू यांनी दिला आहे. अमरावती जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने प्रत्येक बैलावर कर्जमाफी व्हावी यासाठी बैलांवर संदेश लिहिण्यात आले आणि हे सर्व बैल पोळ्यात नेऊन प्रत्येक गल्लीत फिरवण्यात आले. जनसमर्थन न्यूज, वलगाव, जिल्हा अमरावती.
शेतकऱ्यांचा कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
लोकाला कधी भाव भेटला नाही, न्याय कधी भेटला नाही, तो आम्ही संसदमध्ये धसणार आहोत ह्या गोष्टी घेऊन. कारण का आज आमच्या कास्तकारवाली अशी दशा आली आहे, मराची पायरी पडली आहे. आम्ही आमचा पो पोला साजरा करू शकत नाही, एवढी आजच्या आजची पोझिशन आमची आहे. आज कास्तकार म्हणजे उद्योगपतीचा दर्जा पाहिजे होता, अन्नदाताचा दर्जा पाहिजे होता. आज आमच्या शेतकरीले, आज आमच्या शेतकरीचा भिकारीचा दर्जा झाला हा सरकारमुळे. हे भैरी गुंगी मुक्ती सरकार, हा सरकार असंच कधी केलं तर आम्ही सर्व कास्तकार रोडवर येऊन जाऊ. किती हजारोचे ते दातमध्ये सर्व कास्तकार आम्ही हडताल करणार आहोत. आमचे बच्चू भाऊचे आदेशानुसार आम्ही हडताल करणार आहोत, सर्व रोडावर येऊन आहोत.
पाठीवर सातबारा कोरा झाला पाहिजे याचा शेतकऱ्यांच्या मागण्या स्लोगन लिहिली, यामागचा काय उद्देश आहे?
आमचं म्हणणं हे आहे की आमचा सातबारा उधार कोरा झाला पाहिजे, निकोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाला पाहिजे. हे हे सरकारनं आमचा कर्जमाफी केलं पाहिजे, आमचं हेच म्हणणं आहे की आमचे कास्तकार लोकांना छुटकारा पाहिजे यापासून, कर्जापासून. आमची हेच विनंती आहे. आमचं म्हणणं हेच आहे की हे झोपलेली सरकार जागली पाहिजे. असाच हे कुंभकर्णचे सरकार, हे कुंभकर्णसारखी कधी झोपली कधी असली तर आम्हाला कास्तकाराले मराची पायरी पडणार आहे. अजून आहे पावसानं आमची शेती वाहून गेली आहे, किती शेतीचं आमचं नुकसान होऊन राहिलं. हे सरकार झोपलेली आहे, काही याच्यावर लक्ष देऊन राहिली. आमचे बच्चू बच्चू कडू, आमचे महाराज छोटू महाराज यांच्या आपण पाठीमागं आहो. यांचा निर्णय आमचा निर्णय आहे.
प्रशांत ज्ञानेश्वरराव शिरभाते, वलगाव शेतकरी. आज पोळ्याचा दिवस आहे आणि बच्चूभाऊचं आज पूर्ण महाराष्ट्रभर सातबारा कोरा अशी रथयात्रा, पदयात्रा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. यानिमित्त आम्ही वलगावातील सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय केला की आज शेत शासनाचे डोळे उघडले पाहिजे, शासनाला जाग आली पाहिजे. त्याकरिता आम्ही वलगावातील सर्व शेतकरी आज आमचा बैलपोळा आम्ही कर्जमाफी सातबारा कोरा अशा प्रत्येक बैलावर मनी मांडून आम्ही आज वलगावात वसू महाराजाच्या अध्यक्षतेखाली बंडीभाऊ आहे, बच्चूभाऊच्या आदेशाने आम्ही आज वलगावात हजारो शेतकरी कोणता बैलाला साज न करता आम्ही आज पोळा साजरा करत आहोत.